पहावी पंढरी. जनाबाई माऊलीकडं काही साधक काही सिद्ध, काय आम्ही काय केलं पाहिजे? संसाराच्या तापे संसाराने त्रस्त आहेत. कोण त्रस्त नाही हो? माणसाचं काय माहितीये का, पैशाच्या पाठीमागं लागतात. पैसा हा तुमच्या भौतिक सुखासाठी थोडाफार धडपड करत असतो. भौतिक सुख देतो ना, चांगली गाडी देतो, बरोबर एक नाही? चांगलं घर पैशाने होतं, चांगली गाडी पैशाने होते, बरोबर आहे. सगळ्या गोष्टी तुम्हाला अनुकूलता प्रतिकूलता पैशाने लाभते. चांगलं सोयीरपण पैशाने मिळतं, नसलं तरी आपण हुंडा देऊन करू शकतो, बरोबर एक नाही? थोडं धाडसाने बोलतो, ऐका. पैसा तुमच्या भौतिक गरजा पूर्ण करू शकतो, पण पुढचा टप्पा ऐका, पैसा तुम्हाला सुखी कधीच करू शकत नाही. मग तुम्ही म्हणाल महाराज आम्हाला पैसा पाहिजे आणि सुख पाहिजे, पाहिजे का? नाथ महाराजांनी सांगितलं, सोळावा अध्याय काढा, ज्ञानोबारायांनी सांगितलं, पैसा येतो पण सव्वीस प्रकारचे दोष घेऊन येतो. मग सोपं आहे काय? माणसाला लगेच पैसे आले की सोनं घालू वाटते, गाडी घेऊ वाटते, घर बांधू वाटते, शेता घेऊ वाटते, हे करू वाटते, दोष घेऊन येतो ना पैसा. हे माझा आमचं सांगत नाही, तुम्हाला आमच्याकडे पाहिलं की फार समाधान वाटतं, असं नका पाहू, बरोबर एक नाही? प्रत्येक संसारिकाचा आव्हाटली असता बुद्धी, विषय सुखाची परमावधी, जीव तैसा उपाधी आवडे लोका. उपाधी या शब्दाची उपलक्षणा केली की काय होतं? संसार. चित्तारा दिले स्त्रियेचे, स्त्रियेचे निछंदे नाचे, माकड गारुड्याचे जैसे हो. कसं तुम्ही म्हणताल तसं. हे ज्ञानोबारायाची ओवी मायबाप हो, ऐका. मग आपल्याला काय असतं? बुद्धी कर्मानुसारिणी. बुद्धी कशानुसार मिळते बाबा? पिंडे पिंडे मतीर भिन्न. हा बुद्धी ही कर्मानुसार प्राप्त होते. काय काय लोक म्हणतात बापरे काय त्यांची बुद्धी आहे, त्यांचं पूर्व सुकृत चांगलं आहे म्हणून बुद्धी चांगली आहे. मग काय काय लोक म्हणतात अरे बापरे तसा येडा माणूस आम्ही पाहिलाच नाही, मागच्या जन्मातली पेरणी बरोबर झालेली नसते. कळते का कोले महाराज? पेरणी बरोबर झाली की माणसाला बुद्धी सुद्धा चातुर्य सगळ्या गोष्टी प्राप्त होतात. मग कोणाची बुद्धी ढोरं वळण्यात असते, कोणाची गायन करण्यात असते, कोणाचं वक्तृत्व करण्यात असते. वक्तृत्व गोडपणे अमृतात पारुखे म्हणे, बरोबर एक नाही? कोणाला काय कोणाला काय, पिंडे पिंडे मतीर भिन्न. हा प्रत्येकाच्या आवडी वेगळ्या, प्रत्येकाच्या बुद्धीचा भाग वेगळा, पण त्याच्या पुढचा टप्पा सगळ्यात महत्वाचा मायबाप हो, ज्ञानेश्वरीच का वाचावी. आता मी तुम्हाला थोडं धाडसाने सांगतो, वाचावी ज्ञानेश्वरी ही सुद्धा विधी आहे आणि डोळा पहावी पंढरी हा सुद्धा विधी आहे. अण्णा वाचावी ज्ञानेश्वरी हा सुद्धा गणेश दादा विधी आहे आणि डोळा पहावी पंढरी हा सुद्धा विधी आहे. विधी बरोबर एक नाही? विधी ते पाळीत.
ज्ञानोबाराय म्हणतात मग हा जर विधी असेल वाचावी ज्ञानेश्वरी, का ज्ञानेश्वरी वाचनाचा ग्रंथ आहे का? नाही, ज्ञानेश्वरी वाचनाचा ग्रंथ नाही. मग जनाबाई माऊली का म्हणतात वाचावी ज्ञानेश्वरी? त्याचं कारण असे माय बाप हो, अर्भकाचे साठी पंते हाती धरिली पाटी, तैसे संत जगी क्रिया करोनी दाविती अंगी.
पंथी हाती धरले पाटी, क्रिया करून दाविते अंगी.
अगोदर बाळाला आपण आई म्हणायचं शिकवतो, मग बाबा म्हणायचं शिकवतो. काही काही ठिकाणी बाबा मम्मी म्हणतात. ते मम्मी कसं वाटतं कुत्र्याला बिस्किट टाकल्यासारखं, मम्मी मम्मी. एक जण त्या दिवशी पुण्यात गेलो, एक जण म्हणला पाच कोटीचा बंगला बांधला आणि बावीस लाखाचं कुत्रे. म्हणलं बापरे, फुकट पैसे घातले तुम्ही. म्हणले कसं काय? म्हणलं तुम्ही असताना कुत्र्याची काय गरज आहे? ऐका, चला विषय सोडून द्या. सांगण्याचं आई शिकवतो, बाबा शिकवतो, गुरु शिकवतो, प्रत्येक गोष्ट आपण शिकवतो. हळूहळू ढाळे ढाळे केतुलेनी एक वेळे मार्गाचे निबळे निश्चित ठाके. मग आपण हळूहळू लेकराला एक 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 step by step step by step गोष्ट शिकवतो. तद्वत त्याप्रमाणे तद्वत त्याप्रमाणे माणसाने ज्ञानेश्वरीच्या पहा, एकदा ज्ञानोबारायच्या प्रेमात पडलं, तुम्ही म्हणाल ज्ञानोबारायच्या प्रेमात पडलं की ज्ञानेश्वरी येते का? मग पहा मी गोष्ट सांगतो बाबा, थोडं धाडसाने kirtan करतो आता, जरा तुम्हीचा आशीर्वाद भेटला आता मी हपकत नसतो. ऐका, मी बारा मल्हार केले, मी बारा ज्योतिर्लिंग केले, अष्टविनायक केले, साडेतीन शक्तिपीठ केले, बरोबर आहे? साडेतीन शक्तिपीठ केले, अष्टविनायक केले, बाला मल्हार केले, बारा ज्योतिर्लिंग केले, सगळ्या भारताचे चारी धाम केले. पण विश्व माऊली ज्ञानोबाराच्या समाधीवर डोकं ठेवण्यात जो आनंद आहे, जो समाधान आहे, ते विश्वात कुठं नाही मायबाप. आळंदीतला जीवन सांगतो, माऊलीच्या समाधीपुढे पैसे नसलं बसले, पैशासाठी समाधीपुढे आम्ही बसणारे नव्हतो. आमच्या समाधानाकरता काही चुका झाल्या, माऊली आमची चूक झाली, माऊली असं अंतकरण आहे मायबाप हो. एखाद्या आईला विचारा, ओ आई तुमचं तुमच्या लेकरावर किती प्रेम आहे? ती म्हणती हा शब्दच नाहीत. किंबहुना धनुर्धरा मा, जो मातेची आहे उदरा, तो या मातेचा सोयरा केतुला पा. आहो तान्हयाचे लागता झटे, तेने अधिकची पाना फुटे, रोषे प्रेम दुनवटे पर्यंत याचिनी. ज्ञानोबाराय अशी माऊली आहे, अशी माऊली आहे.
अनाथाची माया ज्ञानाबाई माझी, अनाथाची माया.
ज्ञानाबाई माझी अनाथाची माय. ज्ञानाबाई माझी अनाथाची माय.
हो एका जनार्दनी पाय वंदित असे माझी अनाथाची माय. पाय वंदित असे एका जनार्दनी पाय वंदित असे. आ एका जनार्दनी पाय वंदित असे न पाहे याती कुळाचा विचार न पाहे याती आ कुळाचा विचार.
एका जनार्दनी पाय
धनी
वंदित से एका जनार्दनी पाय वंदित से.
एक ए
एका जनार्दनी पाय वंदित
न पाहे याती कुळाचा विचार
कुळाचा विचार
न पाहे याती.
याते कुळाचा विचार.